नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जनसुराज्य पक्षाच्या जत तालुका अध्यक्षपदी बसवराज पाटील एकुंडीकर यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. बसवराज पाटील हे एकुंडी गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच तथा सरपंच परिषद जत तालुका अध्यक्ष म्हणून यशस्वीपणे कार्य केलं आहे. त्यांना गावगाड्याची सखोल जाण आणि राजकीय तसेच सामाजिक कार्याचा मोठा अनुभव आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील जनसामान्यांचा आवाज बुलंद होईल असा विश्वास पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी व्यक्त केला आहे. या निवडीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात जत तालुक्यातील विविध गावातील अनेक नवयुवक आणि कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. नव्यानं पक्षात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या प्रश्नांसाठी झटण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. या प्रसंगी बोलताना नूतन तालुका अध्यक्ष बसवराज पाटील म्हणाले, संस्कार संकल्प सिद्धी या ब्रीदवाक्यानुसार आम्ही तालुक्यातील शेवटच्या माणसाच्या न्यायासाठी लढा उभारणार आहोत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीनं लढवणार आहोत. जनसुराज्य पक्षाचा झेंडा तालुक्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फडकवणार आहोत, असंही ठाम शब्दात त्यांनी म्हटलं आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील पक्षाचे अनेक पदाधिकारी, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभावीपणे पार पडले.
आता जे काय जत तालुका अध्यक्षपदी तुम्ही बसवराज पाटील यांचा निवड केला, तर त्या संदर्भात आणि जत तालुक्याचं काय तुमचं दर्शन आहे किंवा काय तुमचं पुढचं नियोजन आहे त्या संदर्भात 2 मिनटं बोला.
हो. नाही, जत तालुक्यामध्ये 2004-5 सालापासून जवळजवळ 20-21 वर्ष अतिशय जनसुराज्य संघटना चांगल्या पद्धतीने काम करते. मला वाटते जवळजवळ 3 वेळा तिथल्या निवडणुका आम्ही लढवल्या आणि थोडीशी विस्कटित झालेली संघटना पुन्हा चांगल्या पद्धतीनं बांधणं, लोकांना जो विश्वास आपण दिला आहे त्या विश्वासातनं तालुक्यासाठी काही नवं करायचा प्रयत्न करणं, या दृष्टीनं बसवराज पाटलांना आता परत एकदा ही जबाबदारी संघटनेची दिलेली आहे. आता त्यांनी सगळ्यांशी चर्चा करून जास्तीत जास्त लोकांना ह्या प्रवाहात आणणं आणि मग उद्याचं राजकारण कसं करायचं, लोकांच्यासाठी काय करायचं, विकासात्मक गोष्टीवर कुठल्या भर द्यायचा, याच्या अनुषंगाने एक सविस्तर नियोजन येणाऱ्या काळात आम्ही सगळेजण करणार.
आता काही दिवसामध्ये साहेब 3-4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक येणार आहेत, त्या संदर्भात तुमचं काय नियोजन आहे का? तुम्ही काय सीटा लावणार किंवा लढवणार असं काय नियोजन आहे का?
नाही, म्हणून मी तुम्हाला काय म्हणतोय, विधानसभा आम्ही तिथे लढवली, मार्केट कमिटी आम्ही लढवली, जिल्हा परिषद तिथली लढवली. म्हणजे दोन्ही वेळेला मला वाटते बसवराज पाटलांना आम्ही उपाध्यक्ष केलं. त्यानंतर सुजाताताई आपल्यावरनं महिला बालकल्याण सभापती जिल्हा परिषदमध्ये राहिल्या. म्हणजे जत तालुक्यात ही परंपरा जनसुराज्याची जुनी आहे, लोकांचं प्रेम आहे, विश्वास आहे. तर ती परत एकदा ताकदीनं समोर आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी असतील, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि काय असतील, सगळ्याच गोष्टी होत राहतील.
म्हणजे आत्ता जे तालुकाध्यक्ष पद बसवराज पाटीलांना निवडला आहे तुम्ही, त्यांना तुम्ही जनसुराज्य पक्ष वाढवण्यासाठी ताकद देणार.
संघटनात्मक सगळ्या लोकांशी बोलणं आणि त्यातनं संघटना पुढं नेणं असं साधारण नियोजन आहे.
ठीक आहे.
आज जत तालुका जनसुराज्य शक्तीच्या पक्षाच्या अध्यक्षपदी मला जबाबदारी देऊन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनय कोरे सावकार साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र राहून मी जत तालुक्यातील सर्वसामान्य घटकापर्यंत जे शासकीय योजना आहेत ते पोचवणे आणि पक्षाचं जे वाढ आहे ते प्रत्येक कानाकोपऱ्यात पोचवून जत तालुक्यातील सर्व गावात पक्षाची शाखा आणि येणाऱ्या सर्व निवडणुका लढवण्यासंदर्भात प्रयत्न करेन आणि त्यांच्या विश्वासाला पात्र राहून जत तालुक्याचा विकासाचा प्रयत्न करेन.